स्टँडमधून तर रस्ता देणार नाहीच, पण अतिक्रमण मात्र उद्ध्वस्त करणार असल्याचे प्रतिपादन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले.
वादग्रस्त रस्ता कायमस्वरूपी बंद करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नानं राज्यातील विविध ठिकाणचं अतिक्रमण हटवलं जात आहे. याचबरोबर अक्कलकोट ST stand पाठीमागील अतिक्रमण सुद्धा उद्ध्वस्त होणार आहेत. त्यामुळे वादग्रस्त रस्ता देण्याचा प्रश्नच येत नाही, अशी स्पष्टोक्ती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. दरम्यान अक्कलकोट बसस्थानक वॉल कंपाऊंडमधून पायवाट सोडण्याच्या मागणीला विरोध दर्शवित आयोजित हिंदू जनआक्रोश मोर्चाचं रूपांतर जाहीर सभेत झालं. याप्रसंगी ते बोलत होते.
बस स्टँड हे महाराष्ट्रातलं पहिलं असं बस स्टँड आहे की या बस स्टँडमध्ये बस स्टँड सोबत एक भक्त निवास महिलांच्यासाठी बांधलेला आहे आणि त्या ठिकाणी या बस स्टँडचं भव्य दिव्य काम आता पूर्णत्वाकडे आलेलं आहे. हे बस स्टँडचं काम पूर्णत्वाकडे आल्याच्या नंतर जिहादी वृत्तीच्या लोकांना हे डोळ्यामध्ये खुपतंय, त्यांना हे बस स्टँड बघवेना झालेलं आहे आणि त्यामुळं बरोबर बस स्टँडच्या मधूनच एक पाऊलवाट मागतायत. अरे असं कुठं घडलं का की तुम्ही डायरेक्ट मधून पाऊल वाट मागताय? बरं, तुमची वृत्ती पण चांगली नाही. तिथं पाठीमागं जिथं तुम्ही वाट जायला मागताय तिथं अवैध धंदे सुरू आहेत, तिथंही ते अतिक्रमण आहे, ती सरकारची जागा आहे. आणि म्हणून आमच्या सर्व तमाम हिंदू बांधवांचं म्हणणं असं आहे की ST stand हे पूर्णपणे बंदिस्त असलं पाहिजे. तिथून कुठल्याही जिहाद्यांना जाण्यासाठी पाऊलवाट मिळता कामा नये आणि सर्व लोकांची भूमिका ही फायनल आहे. तिथून कपाळाला नाही, गळ्याला लावायला माती सुद्धा मिळणार नाही.
यावेळी बसवलिंग महास्वामी, नीलकंठ महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार देवेंद्र कोठे, आमदार संग्राम जगताप आदी उपस्थित होते. दरम्यान सीईओ जिल्हा परिषद सोलापूर यांनी तात्काळ आपापल्या परिसरातील अतिक्रमणं उद्ध्वस्त करावीत. आई-वडिलांनी वेळीच मुला-मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलींना महिलांना ब्लॅकमेलिंग करून फसवलं जात आहे. धर्मांतरासाठी प्रयत्न करणाऱ्यांना सरकार सोडणार नाही. वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा, अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. यावेळी अंबादास गोरट, जिल्हाध्यक्ष चव्हाण, अपू परमशेट्टी, सोलापूर बाजार समिती उपसभापती सुनील कळके, आप्पासाहेब पाटील, मोतीराम राठोड, मिलन कल्याण शेट्टी आदी उपस्थित होते. प्रारंभी शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा काढण्यात आला.